हे माझा मुलगा आहे, हे माझी नात आहे. अं, मी त्यांच्यासाठी बघा वरण भात केलं, वरण टाकलं ते पा त्याच्यात भात टाकला. आणि आमचं अं, हे बघा आमचं शेड तयार होत आहे. हे बघा कसं शेड तयार होत आहे, अजून अर्ध नाही झालं, एक पत्रा टाकायचा राहिला आमचा. हे बघा कसा धिंगाणा आहे, इग्नोर करा आमचं खूपच. आमच्या इकडे बघा कसं हिरवंगार वातावरण झालं, एवढं वातावरण सुंदर झालं एकदम. डोंगर बघा आमचा किती छान आहे. आणि इथं बघा बंगले आमच्या घरामागचे, खूप म्हणजे खूपच छान. माझी नात आली तर मला एवढा हरिक आला ना की मी सांगू शकत नाही. माझी सासूबाई आतमध्ये आहे. हे बघा कसं आहे, तर थोडंच राहिलं शेड बांधायचं, एकच पत्रा राहिला. माझी नात म्हणते भीम का संविधान आहे. खूप छान भीम बाबाचे गाणे म्हणते ती. ये व इकडे, ए ये इकडे म्हणून दाखव, ये लवकर. ए चिकू, चिकू लवकर ये, म्हणून दाखव, म्हणून दाखव बाबासाहेबाचं गाणं इकडे ये पटकन, ये पटकन म्हण. हां इथं, हां म्हण ना, म्हण ना, तू तू कर ना, तू कर, हां कर. झालं झालं.